नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा आपला तोच विषय आहे, तोच म्हणजे ग्रास कटिंगचा. ग्रास कटिंग काही एका दिवसात होत नाही किंवा 2 दिवसात होत नाही, त्याला आठवडा आठवडा ग्रास कटिंगला जातो. तो प्रॉपर ग्रास कटिंग झाला पाहिजे आहे. तुम्हाला दाखवतो की ग्रास कटिंग आपण कशी करतोय. आणि मेन ग्राउंडची ग्रास कटिंग झाली का मग आपल्या साईडची जी प्रॅक्टिस विकेट आहे तर तिथली पण ग्रास कटिंग करायला घ्यायची आहे. मधल्या विकेटला फक्त 10% गवत राहिले लावायचं आणि 90% गवत लावून झालेलं आहे. तर चला ते पण तुम्हाला मी दाखवतो. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचा एकच कारण आहे की ज्यांना कोणाला क्रिकेटचा ग्राउंड, जे कोणी क्रिकेटच्या ग्राउंडवरती वेळ देत असेल, क्रिकेटचं ग्राउंड हँडल करत असतील आणि ज्यांना त्रास होत असेल की ग्रास कसा लावायचा, विकेट कशी बनवायची आणि मेंटेन कसं ठेवायचं, तर हा त्यांच्यासाठी खास व्हिडिओ असणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मागचेही व्हिडिओ मी टाकलेले आहेत ते सुद्धा तुम्हाला त्याचा उपयोग तुम्हाला तुमच्या ग्राउंडसाठी करता येईल. आणि खूप छान माझ्या पाठीमागून हिरवळ दिसते, खूप सुंदर अशी हिरवळ आहे. बरंचसं ग्राउंडवरती काम बाकी आहे, हळूहळू करायचं आहे. तर चला तर तुम्हाला कटिंग केलेली दाखवतोय. मित्रांनो, तुम्ही बघू शकतात इकडची कटिंग करायची राहिलेली आहे, काम चालू आहे. इकडची कटिंग झालेली आहे. तर अशा पद्धतीने कटिंगचं काम चालू आहे. तर विकेट कापून झालेली आहे. साईडचा जो ग्रास आहे आपण तो साईड साईडने काढतोय आणि तोच ग्रास पुन्हा विकेटवरती लावतोय. का तर त्या साईडचा आपण बऱ्यापैकी ग्रास काढलेला आहे तिकडचा. आता हा ग्रास काढून तिकडे लावतोय. हे असं जागेजागी आपण साठवतो. पण मित्रांनो, हा भुस्सा पण भरपूर कामाचा आहे की म्हणजे हा विकेट वल्ली जर असेल त्या वल्ल्या विकेटवरती याचा उपयोग होतो, त्याच्यावरती रोल मारता येतो. का तर ती जी माती आहे वल्ली ती रोलरला चिटकू नये म्हणून त्याच्यावरती या भुस्स्याचं काम खूप इम्पॉर्टंट असतं आणि भुस्सा खूप काम महत्त्वाचं करतो.
हा ग्रास आहे, हा आपण मधला जो खेळाची जी विकेट आहे तिथे लावतो हा ग्रास. मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. Take care, bye bye.